महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी तेवीस जिल्ह्यांमध्ये म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये काँग्रेसला आपला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही. जर आपण पाहिलं तर भारत स्वतंत्र झाल्यापासून ते दोन हजार चौदापर्यंत सातत्यानं राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता येत होती. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची सत्ता असायची. मध्यंतरीच्या काळामध्ये शिवसेना भाजपला काही वर्ष सत्ता मिळाली होती, पण मात्र अटलजींचं सरकारसुद्धा कशा पद्धतीनं कोसळलं होतं हे देखील आपण पाहिलेलं आहे. पण मात्र दोन हजार चौदापर्यंत राज्यामध्ये, देशामध्ये काँग्रेससाठी आणि राष्ट्रवादीसाठी अगदी चांगल्या पद्धतीचे दिवस होते. पण मात्र दोन हजार चौदा नंतर काँग्रेसची राष्ट्रवादीची अवस्था काय झाली आणि त्याच राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जाऊन शिवसेना उबाठा गटाची अवस्था काय झाली आहे हे आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. मग मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय, महायुतीला मोठं यश या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालंय, तर महाविकास आघाडीला जोरदार फटका या इलेक्शनमध्ये आपला बसलेला पाहायला मिळतो. पण मात्र मागच्या अनेक वर्षापासून, सदुसष्ट वर्षापासून सत्तेत असणारी काँग्रेस यांची अवस्था राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय झाली, कारण की तेवीस मतदारसंघ अशा आहेत किंवा तेवीस जिल्हे अशा आहेत की त्या तेवीस जिल्ह्यामध्ये काँग्रेसला आपला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही. मग ते नेमके तेवीस जिल्हे कोणते आहेत हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. शिवसेना, भाजप आणि महायुती अजित पवार गट यांना राज्यामध्ये मोठं मताधिक्य मिळालं. एक लाट या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आली हे आपण पाहिलं. पण मात्र काँग्रेसची अवस्था अशी झाली आहे की तेवीस जिल्ह्यामध्ये काँग्रेसला आपला एकही उमेदवार निवडून आणता आलेला नाही. मग ते जिल्हे नेमके कोणते आहेत हे आपण अगदी सविस्तरपणे पाहू. यामध्ये सगळ्यात पहिला जिल्हा आहे तो म्हणजे धुळे, त्यानंतरचा आहे जळगाव, त्यानंतर तीन नंबरला आहे बुलढाणा, चार नंबरला आहे अमरावती, पाच नंबरला आहे वर्धा, सहा नंबरला आहे गोंदिया, सात नंबरला आहे नांदेड, आठ नंबरला आहे हिंगोली, नऊ नंबरला आहे परभणी, दहा नंबरला आहे जालना, अकरा नंबरला आहे छत्रपती संभाजीनगर, बारा नंबरला आहे नाशिक, तेरा नंबरला आहे पालघर, चौदा नंबरला आहे ठाणे, पंधरा नंबरला आहे रायगड, सोळा नंबरला आहे पुणे, सतरा नंबरला आहे बीड, अठरा नंबरला आहे धाराशिव, एकोणावीस नंबरला आहे सोलापूर, वीस नंबरला आहे सातारा, एकवीस नंबरला आहे रत्नागिरी, बावीस नंबरला आहे सिंधुदुर्ग आणि तेवीस नंबरला आहे कोल्हापूर.
बघा, महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी तेवीस जिल्ह्यांमध्ये म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये काँग्रेसला आपला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही. एवढी मोठी काँग्रेसची दुरावस्था राज्यामध्ये झालेली आहे. म्हणूनच कुठंतरी नाना पटोले यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्यासाठी ते दिल्लीला सुद्धा गेलेत आणि त्यांनी रामी राजीनामा सुद्धा दिला, पण मात्र त्यांचा राजीनामा अजून स्वीकारलेला नाही असं चित्र आपल्या या ठिकाणी दिसतं. काँग्रेसला मोठा झटका सुद्धा बसलेला आहे. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यासारखे दिग्गज नेते सुद्धा या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. मग ज्या पद्धतीनं काँग्रेसची अवस्था झाली आहे त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी शरद पवार गटाची सुद्धा झाली आहे आणि शिवसेना उबाठा गटाची सुद्धा झालेली आहे. मग ही अवस्था कशामुळं झाली, काय झाली, याची नेमके काय काय कारणं आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.